राम राम मंडळी, अमेरिकेत गाडी चालवताना तुमचा मुलगा कारसीटमध्येच पाहिजे. जर काही झालं, अपघात झाला आणि पोलिसला कळालं की मुलगा तुमचा कारसीटमध्ये नव्हता, तर तुमच्यावर तो बेजबाबदार पालक, नाहीतर मोठा फाईन लावतो, नाहीतर तुमच्या लायसनवरती दोन पॉईंट ॲड करू शकतो. असे जर तुमचे पाच पॉईंट ॲड झाले तर तुमचं लायसन कॅन्सल होऊ शकते आणि तुम्ही इथं गाडी चालवू शकत नाही. आणि दोन वर्षापर्यंत अशी कारसीट असते, दोन वर्षांनंतर अशी कारसीट असते, म्हणजे वयाप्रमाणे कारसीट पण चेंज होत जाते. मेन म्हणजे कारसीटमध्ये बसवणं चांगलीच गोष्ट आहे. जर काय झालं तर मुलांना कमी प्रमाणात लागू शकते, म्हणजे दुखापत कमी होईल. आपल्या इथं कसं मुलांना समोरच्या सीटवरती बसवतात, व्हिडिओ करतात. तर तुम्हाला विनंती आहे की असं नका करू, निदान कारसीट जाऊ दे, तर तुम्ही त्यांना सीट बेल्ट तरी लावून पाठीमागे बसवू शकताय. इथं तरी पुढच्या सीटवरती अजिबात अलाव नाही आहे. त्यामुळं सगळेजण आपल्या पोरांना किती जरी रडला आणि काही जरी झालं तर कारसीटमध्येच बसवतात. हे बघा, इथं मेन म्हणजे गाड्या पण फास्ट असतात, त्याच्यामुळे जर अपघात झाला तर तुम्ही स्वतःला सांभाळणार की तुमच्या पोरांना सांभाळणार. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा.